उपळाई बुद्रुक केंद्राचं केंद्रस्तरीय स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झालं. एका शाळेचं स्नेहसंमेलन घेणं वेगळं, पण केंद्रातील सर्व शाळांचं एकत्रित संमेलन घेणं हे एक दिव्यच असतं. गुणवत्तेत अग्रेसर असणारे उपळाई केंद्राने दुसऱ्यांदा असं संमेलन घेतलं आहे. साडेचार तास चाललेल्या या कार्यक्रमामध्ये शेतकरी गीत, lavani, प्रबोधनपर गीत, देशभक्तीपर गीत, चित्रपट गीतं अशी एकूण तेहतीस गीतांची मेजवानी रसिक श्रोत्यांना यामुळे मिळाली आहे. चिमुकल्याचा आविष्कार पाहून श्रोते मंत्रमुग्ध झाले. उपळाई बुद्रुक, उपळाई खुर्द, वडाचीवाडी, रोपळे खुर्द, माढा, मोडनिंब, अंजनगाव या गावातील व वाडी वस्तीवरील ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक या प्रसंगी उपस्थित होते. महिला वर्गांची उपस्थिती लक्षणीय होती. राज्यातील हा आगळावेगळा उपक्रम राबवल्याबद्दल केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांचा सत्कार चारही गावाच्या मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. प्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. स्नेहसंमेलनाचं उद्घाटन सुप्रसिद्ध अभिनेत्री काव्या मुंबईकर यांच्या हस्ते झाले. काव्या मुंबईकर यांच्या बहारदार लावणीच्या अदाकारीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. शेवटी मान्यवरांच्या उपस्थितीत पारितोषिक वितरण करण्यात आलं. ही स्पर्धा दोन गटात संपन्न झाली. मोठ्या गटामध्ये जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वडाचीवाडी उपळाई बुद्रुक यांनी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक छत्रपती शिवाजी विद्यालय वडाचीवाडी उपळाई बुद्रुक, तृतीय क्रमांक श्री नंदिकेश्वर विद्यालय उपळाई बुद्रुक यांनी पटकावलं. तर लहान गटामध्ये प्रथम क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उपळाई खुर्द, द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेडगे वस्ती उपळाई बुद्रुक आणि तृतीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा उपळाई बुद्रुक यांनी पटकावला. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.